Hello friends, good evening everyone. चला तर आपण बघणार आहोत आज इयत्ता दहावीगणित भाग एक यामध्ये असलेलं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण. यामध्ये प्रॅक्टिस सेट आज आपल्याला वन पॉइंट फोर याचा अभ्यास आपल्याला आजच्या या भागामध्ये करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागात दिलेले उदाहरण जे असतात ते अतिशय महत्त्वाचे किंवा हाय लेवलचे गणित या ठिकाणी आपल्याला वाटत असतात, पण एवढं काही टेन्शन घ्यायसारखं नाही, याच्यामध्ये सोपा भाग आहे. तर आता हे जे प्रश्न असतात, ज्या विद्यार्थ्याला एक पॉईंट एक हा जो सराव संच समजलाय त्याच्यासाठी हा भाग जो आहे तो अतिशय सोपा आहे. एक पॉईंट एक ठीक आहे, त्यासाठी हा भाग सोपा आहे, कारण एक पॉईंट एकचाच उपयोग आपल्याला या ठिकाणी करायचा असतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी जे दिलेले समीकरण आहे थोडे थोडे वेगळे वाटतात आपल्याला, म्हणजे याच्या अगोदर आपण कधी या समीकरणाचा अभ्यास त्या ठिकाणी केलेला नसतो, म्हणून आपल्याला हे समीकरण थोडे वेगळे वाटतात किंवा अवघड वाटतात, पण अतिशय सोपा भाग आहे. तर काय करायचं बघा, या ठिकाणी दिलेले समीकरण तर तुम्ही वरती बघू शकतात. आपण काय करू, दोन्ही समीकरणामध्ये जर तुम्ही बघितलं, आपण थोड्या या ठिकाणी बाजूला घेतो मी, तर दोन छेद एक्स दिलेला आहे. आता या ठिकाणी जर आपण याचा विस्तार जर केला तर या दोनला जर आपण बाजूला घेतलं तर आपण एक छेद एक्स गुणिला दोन आपण असं करू शकतो. त्यानंतर तसेच आठ छेद जो एक्स आहे आपला, या ठिकाणी सुद्धा काय करू आपण एक छेद एक्स गुणिले आपण आठ अशी त्याची आपण वेगळा विस्तार किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो, अवयव पाडू शकतो. म्हणजे या ठिकाणी एक छेद एक्स एक छेद एक्स या ठिकाणी दोन्ही ठिकाणी कॉमन आहे दोन्ही, है ना, हे एक कॉमन आहे. म्हणून आपण काय करू तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक छेद वाय हे कॉमन आहे, इथे सुद्धा एक छेद वाय कॉमन आहे, ठीक आहे. म्हणून आपण काय करणार या ठिकाणी, या ठिकाणी बघा काय करायचं, एक छेद एक्स आणि एक छेद वाय याच्या ठिकाणी आपल्याला एक वेगळ्या संख्या या ठिकाणी शोधायच्या किंवा ठेवायच्या. एक छेद एक्स दोन्ही समीकरणामध्ये इथं लिहूया आपण, दोन्ही समीकरणामध्ये दोन्ही समीकरणामध्ये इन बोथ इक्वेशन बघा, दोन्ही समीकरणामध्ये काय करायचं आपल्याला, एक छेद एक्स बरोबर आपण यम आणि एक छेद एक्स बरोबर एक छेद वाय बरोबर एन ठेवू.
ठीक आहे, बघा आता काय समीकरण तयार होईल. तर नवीन समीकरण असेल आपल्याला दोन एक्स, एक्सच्या ठिकाणी आपल्याला एम ठेवायचा आहे, वजा तीन एक छेद वायच्या ठिकाणी आपल्याला एन ठेवायचा म्हणजेच तीन एन राहील, बरोबर पंधरा. Equation first. त्यानंतर सेकंड इक्वेशन बघा, आठ एम अधिक पाच एन बरोबर सत्याहत्तर, समीकरण नंबर दोन. आता हे दोन समीकरण या ठिकाणी सरळ रूपामध्ये तयार झाले तुम्हाला दिसतात. श्यामल, कार्तिक, मयुरी, अरुण पाटील कोणे. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आता दोन सरळ समीकरण तयार झालेले दिसत आहेत. ठीक आहे, आणि आता हे समीकरण आपल्याला सॉल्व्ह करत असताना एक पॉईंट एक मध्ये आपण शिकलो की दोन्हीपैकी एका तरी चलाचा सहगुणक आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, समान करावं लागेल. एकतर या समी याचा किंवा या यमचा किंवा यनचा या ठिकाणी कोणत्याही एका चलाचा सहगुणक आपण समान करू. आपण काय करू, यमचा सहगुणक समान करण्यासाठी समीकरण एक ला समीकरण एक गुणिले आपण समीकरण काय करूया चार करू, कारण जर आपण याला दोन ने गुणलं तर निश्चितच या ठिकाणी चार ने गुणलं तर आठ उत्तर येईल, म्हणून दोन्ही ठिकाणी यमचा जो कॉफिशियंट आहे आपला तो सेम होऊन जाईल. म्हणजे नवीन समीकरण काय येईल बघा, आठ यम वजा आठ त्रिक चोवीस एन बरोबर, आता पंधराला सुद्धा आपल्याला साठ चार ने गुणावं लागेल म्हणजे साठ उत्तर येईल. समीकरण नंबर तीन. समजलं? आता फक्त आपण समीकरण दोन आणि समीकरण तीनचा विचार करू. इथपर्यंत काही अडचण असेल तर तुम्हाला कमेंट्स करत सांगा. अ थोडं झूम करावं लागतं का? ठीक आहे, थोडं मोठं अक्षर काढतो मी, काही प्रॉब्लेम नाही. आता दोन्ही समीकरणाचे आपण काय करणार, तर दोन्ही हे प्लस दिलेले आहेत, प्लस आठ एम आहेत है ना, म्हणून आपण काय करू, दोन्ही समीकरणांची बेरीज वजाबाकी करू. त्यासाठी आपण समीकरण तीन मधून समीकरण आपण या ठिकाणी दुसरं वजा करू. समीकरण तीन मायनस समीकरण दोन करू. आता काय तीन नंबर समीकरण बघा, तीन नंबर समीकरण दिलं आपल्याला आठ एम वजा चोवीस एन बरोबर दिले आपल्याला साठ. यामधून आपल्याला दुसरं समीकरण वजा करायचं आहे, म्हणून आपण इथं वजा आठ एम वजा आता पाच एन जशास तसेच ठेवू आपण, बरोबर वजा दुसऱ्या समीकरणामध्ये असलेले सत्याहत्तर.
वजा सत्याहत्तर ठेवूयात आपण. आता हे प्लस मायनस या ठिकाणी कॅन्सल होतील. हे मायनस मायनस एकोणतीस एन बरोबर साठ मधून आपण सत्याहत्तर वजा करू शकत नाही, म्हणून सत्याहत्तर मधून साठ गेल्यास सतरा उत्तर येईल. ठीक आहे, बघा या ठिकाणी पंधरा चौक साठ, चार त्रिक बारा, एक सेकंड, इथं बारा उत्तर येईल आपला, इथे आपलं बारा उत्तर असावं. ठीक आहे, बघा इथं बारा एन, चार त्रिक बारा होतील ना. आता बारा आणि पाच या ठिकाणी सतरा, आता हे सतरा मायनस मायनस कट करू, म्हणजे एन बरोबर सतरा भागिले सतरा जर आपण केलं तर एन ची किंमत आपल्याला या ठिकाणी एक मिळेल. आता एन बरोबर एक, आपण काय करूयात, समीकरण कोणत्या एका समीकरणामध्ये ठेवू. कोणतं एक समीकरण घ्या, समजा उदाहरणार्थ मी या ठिकाणी समीकरण नंबर एक घेतो, समीकरण एक मध्ये ठेवू आपण. आता एक नंबरचं समीकरण काय दिलेलं आहे, एक नंबरचं समीकरण दिलेलं आहे बघा आपल्याला दोन एम वजा तीन एन, एन ची किंमत आपल्याला या ठिकाणी एक घ्यायची आहे, बरोबर पंधरा. आता दोन एम मी जशास तसेच ठेवतो, इथं वजा तीन एक तीन, पण हे वजा तीन बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला नेऊन काय करतो मी प्लस तीन ठेवतो, म्हणजे या ठिकाणी उत्तर येईल अठरा. आता अठरा भागिले आपण तीन केलं तर उत्तर येईल या ठिकाणी सहा, म्हणजे एम ची किंमत आपल्याला मिळाली या ठिकाणी सहा आणि एन ची किंमत मिळाली या ठिकाणी एक. आता एम आणि एन ची आपण मूळ किमती ठेवू. एम ची किंमत आहे या ठिकाणी एक छेद एक्स बरोबर सहा आणि एन ची किंमत आहे एक छेद वाय बरोबर एक. आता आपण याच्या खाली काहीच नाही म्हणजे एक असतो, या एक्स ला जर आपण व्यस्त केलं तर सहाला सुद्धा व्यस्त करण्यासाठी करावं लागेल, म्हणजे एक्स ची किंमत मिळेल आपल्याला एक छेद सहा. त्याच पद्धतीने वाय ला जर आपण व्यस्त केलं तर एकला किती व्यस्त केलं तरी उत्तर एकच येत असतो, म्हणजे वाय ची किंमत मिळाली एक. समजलं का? अतिशय सोपा भाग होता हा. ओके, आलं लक्षामध्ये? समजला हा भाग?
काय चाललं?
याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.
खिडकीला बसले का? बरे आहेत का?
ठीक आहे, समजला?
मुलगी गेली का?
या ठिकाणी या गोष्टी लक्षात घ्या की तुम्हाला एक दुसरे हॅलो
बोला मला महाराज, महाराज बोला ना.
हॅलो हा काय नाही नाही काय होतंय,
हा हो. काय झालं?
थोड्या वेळाने कॉल करतो.
काय दुख लागलं?
बरं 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 ठीक.
आता नाही का? बरं बरं.
तर पहिलं उदाहरण समजलं असेल तुम्हाला, समजलं पहिलं उदाहरण? ठीक आहे. दुसरं उदाहरण बघूया आपण. उदाहरण क्रमांक दोन. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काय करायचंय बघा,
तुमचे झाले का?
थोडं मोठं अक्षर काढतो मी, काही प्रॉब्लेम नाही. आता दहा आणि दोघांच्या छेदामध्ये एक्स अधिक एक आहे, म्हणून आपण काय करू, एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एम आणि जे दुसरं समीकरण, दुसरी किंमत आहे आपली एक छेद एक्स वजा वाय, याच्या ठिकाणी मी या ठिकाणी काय करतो, एन ठेवतो,
मस्त मोकळे झाले.
एन ठेवू. ठीक आहे. आता काय नवीन समीकरण तयार होईल बघा, तर दहा एम अधिक दोन एन बरोबर चार, समीकरण नंबर एक.
बरं बरं. कोण रडायला?
तसेच जर दुसरं समीकरण बघितलं आपण तर पंधरा एम
चिप्स द्यायचे नाही का त्याला?
वजा पाच एन बरोबर वजा दोन,
काका आले का?
समीकरण नंबर दोन. ठीक आहे. आता इथं आपण काय करूयात, तर इथं आपल्याला कोणताही सहगुणक समान करता येत नाही, म्हणून आपण काय करू, यांचा सहगुणक समान करण्यासाठी समीकरण एक ला आपण पाच ने गुणू आणि समीकरण दोन ला काय करू आपण, सॉरी समीकरण एक ला पाच ने तर समीकरण दोन ला आपण दोन ने गुणू, म्हणजे सहगुणकाची अदला बदल, म्हणजे ह्या पाच ने आपण वरच्या समीकरणाला गुणवायचं आणि या दोन ने खालच्या समीकरणाला. आता बघा आपण जर समीकरण एक ला जर आपण पाच ने गुणवलं तर काय समीकरण तयार होईल बघा, पाच दहा पन्नास एम अधिक पाच दुने दहा एन बरोबर पाच चौक वीस, समीकरण नंबर तीन. त्यानंतर या दुसऱ्या समीकरणाला आपण काय करूयात, दोन ने गुणू, म्हणजे पंधरा दुने तीस एम वजा पाच दुने दहा एन आणि बे दुने चार, समीकरण नंबर चार. आता या दोन्ही समीकरणाचे आपण काय करू तर बेरीज करू. समीकरण एक अधिक समीकरण तीन अधिक समीकरण आपण चार करू. काय होईल बघा बेरीज, पन्नास एम अधिक दहा एन बरोबर वीस. आपल्याला बेरीज करायची म्हणून कोणाचे चिन्ह बदलण्याची गरज नाही. तीस एम वजा दहा एन बरोबर वजा चार, बेरीज करू आपण. ठीक आहे, बघा पुढे पन्नास अधिक तीस जर आपण केलं तर या ठिकाणी ऐंशी उत्तर येईल, ऐंशी एम हे प्लस मायनस कॅन्सल होतील. सोळा वीस वजा चार केलं तर आपण या ठिकाणी सोळा उत्तर येईल. आता एम बरोबर सोळा जशाच तसे भागिले मी या ठिकाणी ऐंशी करतो, म्हणजे उत्तर येईल सोळा एक सोळा, सोळा पंचे ऐंशी. म्हणजे आपल्याला एम ची किंमत जी आहे ती या ठिकाणी मिळालेली आहे एक छेद पाच. आता ही काय करू आपण समीकरण एक मध्ये ठेवू.
सांगते मी ते वेळ लागतो झाल्यावर सव्वा आठ
आता एक नंबर समीकरण काय आहे,
कोण येत कोण नाही.
दहा एम म्हणजे दहा गुणिले एक छेद पाच,
ते काय आपल्याच मनाला
दोन एन बरोबर चार. आता पाच एक पाच, पाच दुने दहा, मी दोन एन जशाच तसेच ठेवतो, हे चार जशाच तसे, हे दोन इकडे जाऊन आपण काय करू मायनस करू, म्हणजे एन बरोबर चार वजा दोन केल्यास दोन उत्तर येईल आणि हे दोन आपण भागाकार ठेवल्यास बे एक बे, म्हणजे आपल्याला एम ची जी किंमत आहे ती या ठिकाणी एक छेद पाच आणि एन ची किंमत मिळालेली आहे एक. आता आपण काय करू, परत मूळ किमती त्या ठिकाणी ठेवू. इथपर्यंत समजलं का? म्हणजे मूळ किमती आपल्याला ठेवता येतील. समजते ना? तुम्ही कमेंट्स करत चला.
त्या तिथं मामाच्या गावाला जाते.
बघा एम ची मूळ किंमत किती घेतली होती आपण, एक छेद एक्स अधिक वाय
मामाचं गाव आहे तिथं.
बरोबर एक छेद पाच, एन ची किंमत आहे एक्स वजा वाय बरोबर एक. दोघांना आता आपण व्यस्त करूयात, म्हणजे एक छेद एक अधिक एक्स अधिक वाय बरोबर या ठिकाणी हे पाच आहेत ते व्यस्त करू आपण.
गाडीला जाते ना.
समीकरण नंबर या ठिकाणी पाच मिळेल आपल्याला. इथं एक्स वजा वाय बरोबर एक, समीकरण नंबर आपल्याला सहा मिळेल. ठीक आहे, आता दोन्ही समीकरणाची आपण बेरीज करू. समीकरण
ती गाडी
पाच अधिक समीकरण
अरे मला पाहते कोण
सहा काय होईल बघा, एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि एक्स वजा वाय बरोबर एक. बेरीज करू आपण, एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर पाच अधिक एक सहा उत्तर येईल. मी या ठिकाणी लिहितो एक्स बरोबर सहा भागिले दोन म्हणजे उत्तर येईल या ठिकाणी तीन. आता y ची किंमत काढण्यासाठी आपण समीकरण पाच मध्ये ठेवूयात x ची किंमत, म्हणजे काय येईल बघा, एक्स अधिक वाय बरोबर पाच आहेत म्हणून आपण y बरोबर पाच वजा आपण तीन करू, उत्तर या ठिकाणी दोन येईल.
मला काय मला
म्हणजे x आणि y च्या किमती जर आपण बघितल्या तर आपल्याला तीन आणि दोन हे या ठिकाणी उत्तर भेटून जाईल.
ना ना झाला
समजला काय भाग युवराज? समजला ना हा भाग?
ना
ठीक आहे, बघायचं तिसरं उदाहरण.
आवड नाही आपलं काय
तिसरं उदाहरण बघायचं,
करतो बाबा.
चला तर बघूया आपण उदाहरण क्रमांक तीन. आता यामध्ये
तुमच्याकडे जरा बरं आहे का?
बघा, या ठिकाणी जर बघितलं आपण तर एक छेद एक्स वजा दोन दोन्ही ठिकाणी कॉमन दिलेले आहेत आपल्याला, म्हणून त्याच्या ठिकाणी आपण यम तर एक छेद ए वाय अधिक तीन
अलीकडे.
बरोबर एन ठेवू. हे दोन्ही समीकरणामध्ये आपल्याला करायचे. तर काय होईल पहिलं समीकरण बघा, सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर आहेत पंच्याऐंशी. आणि त्यानंतर दुसरं समीकरण बघितलं आपण तर एकतीस यम अधिक सत्तावीस एन बरोबर आहेत एकोणनव्वद. आता या समीकरणामध्ये जर आपण बघितलं तर दोन्ही समीकरणामध्ये सहगुणकाची आदला बदल दिसते. असं जर असेल सहगुणकाची आदला बदल तर एक पॉइंट एकचा आपण अभ्यास करत असताना उदाहरण क्रमांक सात आणि आठ याच्यासाठी मी तुम्हाला हे प्रकारचे अशा प्रकारचे उदाहरण आपण सोडवले होते. तर एकदा काय करायचं, दोन्ही समीकरणाची बेरीज करून आपल्याला समीकरण नंबर तीन मिळत असतं. एकदा वजाबाकी करायची, समीकरण नंबर चार मिळते. परत दोघांची बेरीज करायची, एका चलाची किंमत मिळेल आणि त्यानंतर परत तीच किंमत वापरून आपण दुसऱ्या समीकरणाची किंमत या ठिकाणी काढू शकतो. अशा प्रकारचे स्टेप बाय स्टेप आपल्याला उदाहरण सोडवायचे. म्हणून मी समीकरण एक आणि दोन ची काय करतो या ठिकाणी बेरीज करू. समीकरण एक अधिक समीकरण दोन. आता एक नंबरचं समीकरण आहे सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी. त्यानंतर एकतीस एन यम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. ठीक आहे, बेरीज करूया आपण. सत्तावीस अधिक एकतीस म्हणजे या ठिकाणी उत्तर मिळेल आपल्याला सात आणि एक आठ म्हणजे अठ्ठावन्न यम अधिक इथे सुद्धा अठ्ठावन्न एन, इथे नऊ अधिक पाच चौदा होतील, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, एकशे चौऱ्याहत्तर उत्तर मिळेल. आता इथे दोन्ही ठिकाणी अठ्ठावन्न कॉमन आहेत म्हणून मी ते बाहेर घेतो आणि यम प्लस एन बरोबर इथं एकशे चौऱ्याहत्तर आपल्याला भेटतील. यम प्लस एन बरोबर एकशे चौऱ्याहत्तर भागिले आपण या ठिकाणी काय करूयात अठ्ठावन्न करू. आता या ठिकाणी जर आपण अठ्ठावन्न जर एकशे चौऱ्याहत्तर ला भाग दिला तर या ठिकाणी तीन उत्तर येईल, तुम्ही त्या ठिकाणी करून बघू शकता. समीकरण तीन आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. ठीक आहे, दुसऱ्या बाजूला मी काय करतो परत दोन्ही समीकरणाची आपण वजाबाकी करू. समीकरण दोन मधून मी समीकरण एक वजा करतो.
आता दोन नंबरचं समीकरण आपल्याला दिलेलं आहे बघा या ठिकाणी, एकतीस एन एम प्लस सत्तावीस एन बरोबर आहेत एकोणनव्वद. वजा करायचं म्हणून प्रत्येकाला वजा चिन्ह आपण या ठिकाणी वापरूयात. वजा सत्तावीस एन वजा एकतीस एन वजा पंच्याऐंशी. बघा या ठिकाणी वजाबाकी काय येईल, एकोणनव्वद मधून पंच्याऐंशी वजा केल्यास चार उत्तर राहत आहे. आता सत्तावीस हे एकतीस मधून वजा करावं लागतील म्हणजे वजा चार उत्तर आपल्याला राहील आणि या ठिकाणी प्लस चार एम. आता चार कॉमन मी बाहेर घेतो, एम मायनस एन राहतील, बरोबर या ठिकाणी चार आहेत. एम मायनस एन बरोबर चार भागिले चार म्हणजे या ठिकाणी उत्तर मिळेल एक, म्हणजे एम मायनस एन बरोबर एक. समीकरण नंबर चार. ठीक आहे, आता या समीकरणाची आपण काय करू, दोन्ही समीकरणाची बेरीज करू. समीकरण एक अधिक समीकरण दोन. काय दिलेलं आहे, एम अधिक एन बरोबर तिसरं समीकरण आहे आपलं तीन आणि चौथं समीकरण आहे एम वजा एन बरोबर एक. बेरीज करू आपण, एक अधिक तीन चार येईल, प्लस मायनस एन कॅन्सल होतील, म्हणजे दोन एम बरोबर चार, म्हणजे एम बरोबर चार भागिले आपण दोन करूया, उत्तर येईल या ठिकाणी दोन. आता एम बरोबर जे दोन मिळाले ते आपण परत या ठिकाणी वापरू आणि एम एन ची किंमत या ठिकाणी काढू. बघा एम बरोबर दोन समीकरण तीन मध्ये ठेवू आपण. तीन नंबरचं समीकरण दिले आपल्याला एम अधिक एन, एम ची किंमत दोन अधिक एन बरोबर दिलेले या ठिकाणी तीन. परत एन बरोबर मी तीन इकडचे दोन या बाजूला जाऊन वजा करतो म्हणजे एन ची किंमत मिळेल एक, म्हणजे एम आणि एन च्या किमती आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहेत किती, दोन आणि एक. समजलं का हे उदाहरण? आणि औ समजलं का? समजतंय, दिसतंय ना व्यवस्थित? घ्यायचा पुढचं उदाहरण. चला बघूया आपण उदाहरण क्रमांक चार आणि शेवटचं उदाहरण आहे. उदाहरण क्रमांक चार बघूया आपण. थोडंसं मोठं उदाहरण आहे पण सोपं आहे. बघा काय करायचं तर या ठिकाणी अगोदर आपण ठरल्याप्रमाणे दोन्ही समीकरणामध्ये काय करू, दोन्ही समीकरणामध्ये बघा पहिलं समीकरण मध्ये एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर एन यम आणि एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर एन ठेवू. आता काय होईल पहिलं समीकरण तयार बघा, तर पहिलं सरळ सरळ होईल यम अधिक एन बरोबर तीन छेद चार असं या ठिकाणी पहिलं समीकरण तयार होईल. दुसऱ्या समीकरणामध्ये बघा एक छेद दोन यम वजा एक छेद दोन एन बरोबर वजा एक छेद आठ असं समीकरण या ठिकाणी तयार होईल. आता मी काय करतो, अगोदर
बैलाचं
ह्या समीकरणाला काय करतो, दोन ने गुणू आपण,
ती त्याच्या मागं लागले.
दोन ने गुणू. आता दोन ने गुणल्यावर हे दोन कॅन्सल होतील, म्हणजे यम वजा एन बरोबर या दोन ने या आठ ला भाग दिल्यास एक छेद चार उत्तर येईल. ठीक आहे. आता या दोन्ही समीकरणाची आपण काय करू तर बेरीज करू. बघा समीकरण नंबर हे आपल्याला मिळालेलं आहे या ठिकाणी तीन, हे होतं आपलं दुसरं समीकरण. आता दोन्ही समीकरणाची बेरीज करूया, समीकरण एक अधिक समीकरण तीन. बेरीज का करायची, कारण यांचे सहगुणक मात्र वेगवेगळे आहेत, समान असून चिन्ह वेगवेगळे आहेत. म्हणजे यम अधिक एन बरोबर मिळाले आपल्याला तीन छेद चार. आणि दुसरं समीकरण बघा, यम वजा एन बरोबर वजा एक छेद चार. बेरीज करू आपण, हे दोन m plus minus n cancel होतील. आता तीन छेद चार वजा एक छेद चार आपण करूयात, बघू काय उत्तर येतं. तर छेद समान असल्यामुळे एकदाच लिहायचा, तीन वजा एक केल्यास दोन उत्तर येईल. परत बे एक बे आणि बे चौक बे दुने चार, सॉरी बे दुने चार म्हणजे दोन उत्तर येईल. म्हणजे इथं उत्तर मिळेल तुम्हाला एक छेद दोन. परत यम ची किंमत लिहितो मी, यम बरोबर एक छेद दोन, हे गुणाकारले दोन इथं भागाकारातच जातील, म्हणजे उत्तर येईल एक छेद चार. यम ची किंमत आपल्याला मिळाली एक छेद चार, नीट लक्षात घ्या. यम बरोबर काय मिळालं आपल्याला एक छेद चार. आपण ही किंमत काय करू, समीकरण कोणत्या एका समीकरणात वापरू. कोणत्या समीकरणात घ्यायची तर आपण पहिल्या समीकरणात ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवू. आता एक नंबर समीकरण काय आहे, यम अधिक म्हणजे एक छेद चार अधिक एन बरोबर तीन छेद चार. आता एन बरोबर तीन छेद चार मी जशाच तसेच ठेवतो, या बाजूला असलेले एक छेद चार इकडे आणून आपण मायनस करू, म्हणजे काय होईल बघा इथं अ, या ठिकाणी परत छेद समान आहे, एकदाच लिहावं लागेल आणि तीन वजा एक केल्यास दोन उत्तर येईल, परत बे एक बे आणि बे दोन्ही चार, म्हणजे एन ची एम ची किंमत मिळाली आपल्याला एक छेद चार आणि एन ची किंमत मिळाली एक छेद दोन. आता मूळ किमती ठेवू. एम ची मूळ किंमत आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर एक छेद चार आणि एन ची मूळ किंमत आहे एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर एक छेद दोन आहे. आता यांना व्यस्त करू आपण, म्हणजे तीन एक्स अधिक वाय बरोबर हे चारला पण व्यस्त करू, म्हणजे समीकरण नंबर आपल्याला चार मिळेल आणि या ठिकाणी तीन एक्स वजा वाय बरोबर दोन समीकरण नंबर पाच मिळेल. या दोन्ही समीकरणाची आपण दुसऱ्या पेजवरती बेरीज करू. इथे घेऊया आपण समीकरण चार अधिक समीकरण पाच. आता चार नंबर समीकरण आहे बघा, तीन एक्स अधिक वाय बरोबर चार आणि बेरीज करायची आपल्याला तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. बेरीज करू आपण, चार अधिक दोन सहा उत्तर येईल, प्लस मायनस वाय कॅन्सल होतील, तीन एक्स अधिक तीन एक्स सहा एक्स येतील, एक्स बरोबर सहा भागिले सहा केल्यास उत्तर मिळेल आपल्याला एक. आता ही एक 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 जी किंमत मिळाली ती आपण समीकरण चार मध्ये ठेवू, चार मध्ये ठेवू म्हणजे काय उत्तर येईल बघा, तीन गुणिला एक, कारण एक्स ची किंमत एक घ्यायची, अधिक वाय बरोबर चार, वाय बरोबर चार, हे तीन एक तीन इकडे जाऊन काय होतील वजा तीन होतील, उत्तर येईल एक. म्हणजे एक्स आणि वाय च्या किमती तुम्हाला या ठिकाणी दोन्ही एक एक या ठिकाणी मिळालेल्या आहेत. अतिशय सोपा भाग होता. करेक्ट मयुरी, मयुरीने अगोदरच उत्तर सांगितलंय, गुड मयुरी. तर अशा पद्धतीने तुम्ही हा सराव संच या ठिकाणी बघितला आपण, सोपा भाग होता बघा. याच्यामध्ये हे पहिलं उदाहरण आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या. काहीच नाही, सोपा भाग आहे, फक्त या ठिकाणी किमती कशा ठेवायच्या एम एनच्या, एम एनच्या किमती जर ठेवल्या तुम्ही तर मिळणारं जे समीकरण आहे हे आपण एक पॉईंट एक सराव संच मध्ये त्याचा अभ्यास त्या ठिकाणी केलेला असल्यामुळे ते तुम्हाला सोडवण्याला सोपं जाईल. हे एक नंबरचं समीकरण होतं आपलं, हे दोन नंबरचं आहे, स्क्रीनशॉट घ्या. हे तीन नंबरचं समीकरण आहे आणि शेवटी चार नंबरचं उदाहरण थोडं मोठं असल्यामुळे मी या ठिकाणी दोन पेजवरती लिहिलेलं आहे. अशाच प्रकारचे आपले व्हिडिओ बघण्यासाठी आणि तुमचा इयत्ता दहावीचा परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्राला देखील ती लिंक शेअर करा. ठीक आहे, आपण आजचा हा भाग इथेच थांबणार आहोत. उर्वरित आपले बाकी सराव संच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून इतर मित्रांना लिंक पाठवली नाही, अनिकेत लेट झाला तू, ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, परत भेटू उद्याच्या क्लासमध्ये. तोपर्यंत बाय.